हा दिवस दुःखाचा बी आहे आणि आनंदाचा बी आहे. जय भीम मित्रांनो, आज सव्वीस अकरा दोन हजार चोवीस भारतीय राज्यघटना सव्वीस अकरा एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अंमलात आणली, त्या दिनाचा आज दिवस आहे. त्यानिमित्ताने यवत ग्रामपंचायत येथे आपण भेट दिली आहे आणि यवत ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी यांची भेट घेत आहोत. भाऊसाहेब, जय भीम.
जय भीम.
सव्वीस अकरा या संदर्भात काय सांगाल?
सव्वीस अकरा दोन हजार चोवीस आपण आज साजरा करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हे संविधान भारताला दिलं. हे संविधान यामार्फत आपल्या देशामध्ये संविधानामार्फत लोकशाही आलेली आहे आणि आपली जी लोकशाही ही अतिशय सुंदर लोकशाही जगामध्ये हे साबित झालेली आहे. या माध्यमातून मी आज जनतेला आवाहन करेल की या संविधान दिनाच्या माध्यमातून आपण या संविधानाच्या माध्यमातून आपण लोकशाही जपण्याचं काम हे शंभर टक्के केलं पाहिजे आणि जे संविधान जे आपल्याला दिलेलं आहे ते जपण्याचं काम आपण कुठेतरी केलं पाहिजे. या निमित्ताने जनतेला मी या संविधान दिनाच्या ग्रामपंचायत कार्यालय यवततर्फे शुभेच्छा पण देतो आणि संविधानाचा जागर हा घरोघर झाला पाहिजे या निमित्ताने आपल्याला विनंती पण करतो. हे संविधान भारताला देत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक मोठं स्वप्न पाहिलं होतं की या संविधानाच्या माध्यमातून जे लोकशाही तयार होईल, जे लोकांनी लोकांसाठी केलेलं जे राज्य आहे ते लोकांना दिसावं, लोकांनी ते अंमलात आणावं आणि स्वतःचं जे आयुष्य आहे हे सत्कर्मी लागावं अशी या मागची भूमिका त्या संविधानाची होती. म्हणून या माध्यमातून लोकशाही जपण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे म्हणून सर्वांना पुन्हा एकदा विनंती करेल. धन्यवाद.
संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनाचे कामकाज करत असताना अनेक अडचणी आल्या, ह्या संदर्भात काय सांगाल?
भरपूर अडचणी आल्या. आता जवळपास संविधान सभेमध्ये भरपूर सदस्य होते, त्याच्यापैकी बरेच सदस्य मृत झालेले होते. आता बऱ्याच ठिकाणी असे आरोप होतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकट्याने संविधान लिहिलं का, परंतु ते एकट्यानेच लिहिलेलं आहे, कारण बाकी जे सदस्य होते काही आजारी होते, काही राजीनामा दिला, काही मृत झालेले होते. त्या हिशोबाने सर्व काही हे जी काही स्थिती होती हे बरोबर नव्हती मसुदा तयार करण्यासाठी. आणि बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष असल्या कारणाने यांच्यावर जिम्मेदारी जास्त होती की हा मसुदा आपण पूर्ण केला पाहिजे. आणि मुळातच हे बाबासाहेबांनी मनाशी ठाणल्यामुळं हे पूर्ण संविधान त्या एकट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रयत्नांनी ते पूर्ण झालेलं आहे. हे पुन्हा एकदा सांगण्यासारखी गोष्ट आहे.
बाबासाहेबांनी ज्यावेळेस घटनेचे कामकाज चालू केलं तर त्या अशी लोक म्हणतात किंवा भारतीय राज्यघटना लिहिण्यास किती काळ गेला, या संदर्भात काय बोलाल?
जवळपास दोन वर्ष अठरा महिने हा कालावधी लागलेला आहे. त्याच्यामुळे अतिशय सुंदर घटना आणि कमी वेळेमध्ये ही घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली आहे. जगाच्या सर्व घटनेचा अभ्यास करून मानव हितासाठी ज्या काही गोष्टी आहेत त्या संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपल्याला त्या माध्यमातून कमीत कमी वेळामध्ये ही घटना देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला भारतीयासाठी केलेलं आहे.
भारतीय राज्यघटना आणि संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी जो जनतेच्या हितार्थ विषय मानलेले आहेत, जेणेकरून समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व याची सांगड घालून लोकशाहीचा अक्षरशः मजबूत अशी राज्यघटना तयार केली.
हो, समता, स्वतंत्रता आणि बंधुता हे सर्वांनी सर्व जाती धर्माच्या व्यक्तींनी, समाजाने हे जपलं पाहिजे म्हणून त्या घटनेमध्ये हे स्वतंत्र, समता आणि बंधुत्व हे त्या घटनेचा मूळ पाया असून हे आजपर्यंत तरी हे टिकलेलं आहे. हा मूळ त्या घटनेचा गाभा आहे आणि हे सर्व समाजानं हे टिकव याच्या येणाऱ्या पुढच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी टिकवण्याची जबाबदारी सर्व समाजाची आणि सर्व घटकाची आहे. त्याच्यामुळं हे खूप मोठं आपल्याला दिलेली एक देणगी आहे आणि आपण भारतीयांनी हे निश्चितच टिकवलं पाहिजे.
भारतीय देशामध्ये बरेचसे लोक म्हणतात की बाबासाहेब एक विशिष्ट समाजाचे आहेत आणि बाबासाहेबांचे एक समाज वेगळा आहे. बाबासाहेबांनी फक्त या विशिष्ट समाजासाठी काम केलंय का?
नाही, तसं म्हणता येणार नाही. भारतामध्ये सर्व धर्म, जाती धर्माचे लोक नांदतात, परंतु जसं बुद्धांनी सांगितलेलं आहे की बुद्धम शरणं गच्छामि, म्हणजे जे बुद्धिमान माणूस असेल त्याला आपण शरण गेलं पाहिजे आणि त्याच्याकडून जे काही मिळतंय ते आपण घेतलं पाहिजे. याप्रमाणे कुठल्याही महापुरुषाला जात नसते हे प्रकार सर्व भारतीयांनी आपल्या डोक्यामध्ये ठेवलं पाहिजे. आणि त्या माध्यमातून जेव्हा भारताची घटना लिहिली तेव्हा बाबासाहेबांच्या डोक्यामध्ये सर्व जाती धर्म होते आणि सर्व जाती धर्माला न्याय देण्याचं काम हे घटनेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले आहे. त्याच्यामुळे जे काही कोणी हे आरोप करत असतील ते आरोपमध्ये काही तथ्य नाही.
अगदी बरोबर आहे. परंतु आज आज जर पाहिलं तर भारतीय राज्यघटना आणि लोकशाहीची पायमल्ली होते असं काही वाटतंय का तुम्हाला?
काही ठराविक घटनाकडून तसं होताना दिसतंय, परंतु घटना ही लोकशाही ही भारतामध्ये टिकवण्यासाठी आणि लोकांनी लोकांसाठी केलेलं राज्य म्हणजे लोकशाही आहे. तर त्या माध्यमातून घटना टिकवण्याचं काम हे सर्वसामान्य नागरिकाचं आहे. म्हणून सव्वीस नोव्हेंबर हा दिवस आज साजरा करत असताना आपण या दिवसाच्या माध्यमातून घटनेला मजबूत करण्याचं काम आणि लोकशाहीला मजबूत करण्याचं काम हे आपण केलं पाहिजे. म्हणजे निश्चित हे काही जसे आरोप होते हे आरोप आपल्याला या माध्यमातून कुठेतरी खोडता येईल.
आज आज सव्वीस अकरा आपण हा घटना निर्मात्याचा दिवस आपण साजरा करतोय, या संदर्भात तुम्ही यवत नागरिकांना काय संदेश द्याल?
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला जे संविधान सभेनं आपल्याला संविधान आपण अंगीकृत केलं एक भारताचे नागरिक म्हणून, मी ग्रामपंचायत कार्यालय यवततर्फे मी सर्व ग्रामस्थांना यवत ग्रामस्थांना विनंती करेल की आपण या संविधाना दिनाच्या माध्यमातून दोन हजार चोवीसला आपण हा संविधान दिन साजरा करतोय, तर निश्चितच लोकशाही टिकवण्याचा सगळ्यात मोठं आव्हान आपल्यासमोर आहे. म्हणून सर्वांना मी विनंती करेल की प्रत्येकाने एक घटनेची प्रत खरेदी करून आपण निश्चितच ते आपण वाचली पाहिजे, आपल्या मुलांना वाचायला दिली पाहिजे आणि त्यातले सगळे जे काही कायदे कानून आपल्यासाठी आहेत, आपण स्वतःला जे अर्पण केलेली घटना आहे ती कुठेतरी आपण वाचली पाहिजे आणि त्या माध्यमातून आपण लोकशाही आणि संविधान हे बळकट करायचं काम आपण केलं पाहिजे. एवढंच आव्हान मी या निमित्ताने जनतेला करेल.
जय भीम मित्रांनो, जन आधार दौंड प्रतिनिधी अनिल गायकवाड. जय भीम.